किल्ले कांचना. कांचना किल्ल्याला भेट देण्यासाठी आपण मुंबई आग्रा नॅशनल हायवेने निघालो आहे. नाशिकपासून कांचना किल्ल्याचे अंतर हे एकसष्ट किलोमीटर आहे. येथे पोहोचण्यासाठी नाशिक, पिंपळगाव, वडाळीभोई, शिंदेगाव, त्यानंतर कांचनबारी, कांचनगाव असा प्रवास करावा लागतो. कांचन किल्ल्याची उंची ही तीन हजार सातशे बहात्तर फूट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी हेमंत माळोदे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे किल्ले कांचनावरती. कांचना किल्ल्याची सफर करण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर चला सुरू करूया कांचना किल्ल्याची सफर.
आता आपण पोचलो आहे कांचनबारी विजयस्तंभापाशी. हा विजयस्तंभ कांचनबारीच्या सुरुवातीस आपणास पाहावयास मिळतो. विजयस्तंभावर कांचनबारीचा इतिहास सांगणारा शिलालेख पाहावयास मिळतो. तसेच हिंदवी स्वराज्याचा प्राण असलेला भगवा ध्वजही पाहावयास मिळतो. विजयस्तंभ अतिशय भव्य दिव्य आणि सुंदर उभारलेला आहे. मित्रांनो, हीच ती कांचनबारी जी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. हीच ती कांचनबारी जी छत्रपती शिवाजी महाराज व मुघल यांच्यामध्ये झालेल्या ऐतिहासिक लढाईची साक्ष देणारी. येथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारा पराक्रम केला. आपण आता ध्वजकाठी आणि माती फलकापासून पायथ्याला असलेल्या देवीच्या मंदिरात देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी चाललो आहे. आल्या मार्गाने परत येऊन गडाकडे जाणारी वाट पकडावी. समोर जो दिसतो आहे तो आहे किल्ले कांचना. या किल्ल्यावर जाणारी वाट गर्द झाडीतून जाते. तसेच या किल्ल्यावर वाटेचा खूप प्रॉब्लेम आहे. पायवाटेने जात असल्यामुळे तुम्ही वाट चुकूही शकतात.
कांचन किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहे. एक आपण जी चाललो आहे ती कांचन गावाकडनं आणि दुसरी आहे ती गडाच्या पलीकडील खेळदरी गावातनं. कांचनबारी विजयस्तंभावरील शिलालेखात वर्णन केले आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्या सुरत मोहिमेहून प्रचंड खजिन्यासह स्वराज्यात परतत असताना मागावर असलेल्या मुघली सैन्याचा दिनांक सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर रोजी सातमाळ डोंगर रांगेतील कांचनबारी या ठिकाणी औरंगजेबाचे सरदार इखलास खान व दाऊद खान यांच्यासह मोगली सैन्याचा सपाटून पराभव केला. विशेष म्हणजे शत्रू प्रदेशात समोरासमोर झालेल्या मैदानी लढाईत छत्रपती शिवाजी महाराज स्वतः नेतृत्व करत सहभागी झाल्याबद्दल सभासद बखरीत असणारा उल्लेख असा आहे की खासा राजा घोड्यावर बसून बख्तर घुंगी घालून हाती पट्टे चढवून मालमत्ता घोडी पायीचे लोक पुढे रवाना करून आपण दहा हजार स्वारानिशी सडेसडे राऊत उभे राहिले. मराठ्यांसह देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारी वणी दिंडोरीची काचनबारी या लढाईचे स्मरण म्हणून गडवाट प्रवास सह्याद्री परिवाराने हा विजयस्तंभ अर्पण केला आहे. तसेच या युद्धात महाराजांसह प्रतापराव गुजर, मोरोपंत पिंगळे, आनंदराव, भिकाजी दत्तो यांनी भाग घेतला. मोगलांवर चारही बाजूंनी हल्ला करून तीन हजार मोगली सैनिक कापून काढले. या युद्धाचे वैशिष्ट्य म्हणजे गनिमी काव्याचा वापर न करता मोठ्या फौजेनिशी मैदानात महाराजांच्या नेतृत्वाखाली समोरासमोर लढले गेलेले व जिंकलेले युद्ध होते. या युद्धाचा परिणाम एवढा मोठा झाला की दिंडोरीचा मुघल सुभेदार सिद्दी हिलाल महाराजांना येऊन मिळाला व महाराजांनी या भागातील जवळजवळ सर्व किल्ले पुढील काळात ताब्यात घेतले. गर्द झाडीतून जाणारी खड्या चढणीची वाट आपल्याला चांगलीच घामाघूम करते. चढाई करताना वाट सुरुवातीला ठळक दिसते, नंतर तीही धूसर पडते, त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता वाढते. त्यामुळे कांचना मंचनावरील खिंड नेहमी नजरेच्या टप्प्यात ठेवावी व चढाई करावी. बारी म्हणजे खिंड. या खिंडीमार्गे होणाऱ्या व्यापारावर व वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली असावी. तुम्हाला जर कांचना किल्ल्यावर यायचे असेल तर कांचना गावाकडनं न येता खेळदरी गावाकडनं आले तर ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
आपण जसजसे वरती चालत जातो तसतसे सभोवतालचे निसर्गरम्य दृश्य आपणास पाहावयास मिळतात. तसेच सभोवतालचा प्रदेश त्यांच्यावरील आपली नजर हलवू देत नाही. सोळाशे छत्तीस साली मुघल सरदार अलीवर्दी खानाने सातमाळ डोंगर रांगातील सर्व किल्ले जिंकून घेतले तेव्हा मुघल कागदपत्रांत कांचनासोबत मांचना असा उल्लेख सापडतो. त्यामुळे एका भागास कांचना तर एका भागास मांचना असे म्हणतात. कांचना किल्ल्याचा मुख्य वापर हा टेहळणी करण्यासाठी केला जात असे. गर्द झाडीतून जाताना आपणास फुलांचे वृक्षही पाहावयास मिळतात. एक दीड तास चालल्यानंतर आपण आता खिंडीमध्ये पोचलेलो आहे. कांचना किल्ल्याच्या गडमाथ्यावर व त्याच्या पोटात असलेल्या गुहेपर्यंत जाणारी वाट ही खिंडीच्या डाव्या बाजूने व आपल्या उजव्या बाजूने जाते. संपूर्ण गुहा ही कातळ तोडून बनवलेली आहे. गुहेमध्ये तुम्हाला सात ते आठ पाण्याचे टाकी पाहावयास मिळतात. गुहा ही अत्यंत विस्तीर्ण अशी आहे. गुहा पाहून झाल्यानंतर आल्या मार्गाने परत यावे. थोडे पुढे चालत आल्यानंतर उजव्या हाताला कांचनाच्या गडमाथ्यावर जाणारी वाट लागते. कांचनाला भेट दिल्यानंतर आल्या मार्गी परत यावे. समोर दिसणाऱ्या खिंडीच्या डाव्या बाजूने व आपल्या उजव्या बाजूने चालावे. आता आपण चाललो आहे मंचनावरती. जोरदार पाऊस झाल्या कारणाने संपूर्ण परिसर हा धुक्याने व्यापून गेलेला दिसून येतो. वाटेने जाताना सभोवतालचे सुंदर दृश्य आपणास पाहावयास मिळतात. खिंडीपासून दहा मिनिटे पुढे चालत आल्यानंतर मंचनावर जाणाऱ्या पायऱ्या आपणास लागतात. त्या चढून वरती गेल्यानंतर एक उद्ध्वस्त दरवाजा नजरेस पडतो. तसेच शेजारी तटबंदीही आपणास पाहावयास मिळते.
मंचनाच्या माथ्याकडे चालू लागलो का थोडे पुढे आल्यानंतर आपणास पाण्याचे टाके पाहावयास मिळतात. टाक्यांतील पाणी अतिशय स्वच्छ व पिण्यायोग्य आहे. टाक्या पाहून पुढे आल्यानंतर कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहावयास मिळतात. पुढे आल्यानंतर उजव्या हाताला आणखीन एक टाके लागते. येथून पुढे मंचनाच्या सर्वोच्च माथ्याकडे चालू लागायचे. पुढे आल्यानंतर आपणास कातळात काही होल पाडलेले पाहावयास मिळतात. पुढे दहा मिनिटे चालत आल्यानंतर आपण मंचनाच्या सर्वोच्च माथ्यावर पोहोचतो. तेथे आपणास पाण्याचे टाके पाहावयास मिळतात. अशा प्रकारे आज आपली कांचना मंचना किल्ल्यावरील सफर पूर्ण झाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.